कार्यक्रम खूपच चांगला वाटला, त्यांना भेटून पण खूप चांगलं वाटलं.
खूप छान कार्यक्रम होता.
खरं तर आतमध्ये सगळ्यांनी तुमच्याबद्दल सगळं जे काय ते चांगलं सांगितलं आणि मला पण खरं तर तुमचा कार्यक्रम जो आहे आठवी-अ मला पण खूप आवडला. तसं म्हणलं तर मी पहिल्यांदाच हे बघायला आलेलो. माझा भाऊ हा छोटा आहे, मला त्यानं सांगितलेलं हे. तर पण तुमचं काम मला आवडलं की तुम्ही जे छोटे कलाकार आहेत, जे पडद्यामागं आहेत आणि खेडेगावातले आहेत, त्यांना तुम्ही पुढं आणण्याचं काम करताय, ते मला खूप आवडलं.
ग्रामीण मुलांना तुम्ही जे घेता की एकदम रॉ मटेरियल आहे, तर त्यांच्याकडून इतका चांगला अभिनय करून घेता की मला विशेषतः पवार सरांचं फार कौतुक वाटतं.
कार्यक्रम तर खूपच छान झाला आणि खरं सांगायला गेलं तर ह्यांचे म्हणजे पात्र, ह्यांचे डान्स, ह्यांच्या अंगातली जी कला आहे ही सादर करणं, तुम्ही मातीच्या गोळ्या म्हणजे मातीपासून तुम्ही एखाद्या गोळाला म्हणजे आकार दिलाय, एवढं त्याला वाढवताय तुम्ही, एकदम महाराष्ट्रातल्या म्हणजे कानाकोपऱ्यात त्याला पोचवताय, हे खूप मोठी मोलाची गोष्ट आहे आणि याचं श्रेय मला नक्कीच वाटतं की हे नितीन सरांना जायला पाहिजे.
सगळ्यांना भेटून आणि इतकं मस्त वाटलं की ती मुलं अशी वाटलीच नाहीत की आपण त्या मोबाईलमध्ये किंवा टीव्हीत बघतोय आपल्या, मला असं वाटलं की ते आज आपल्याच घरातली आहेत. छान वाटलं आणि एक आनंद वेगळाच मिळाला मला आज. म्हणजे ज्या कामासाठी आले ते काम न करता मी ह्या कामाला इथं आले आणि मला काहीच वाटलं नाही. पैसे माझे खर्च झाले तरी मला काही वाटलं नाही, इतका म्हणजे आनंद झाला.
कार्यक्रम एकदम मस्त झाला, छान झाला आणि सर्वांची भेट झाली. सर्वांनी मस्तपैकी हसून खेळून बोलले आमच्याशी, फोटो काढला, तर आम्हाला समाधान आहे.
नितीन पवार सरांचं अगदी मनापासून आभार. आठवी हा आमच्या शाळेतल्या आठवणी जाग्या झाल्या आणि खूप मनापासून हृदयाला स्पर्श करणारी त्यांचं सर्व कलाकार, त्यांचं निरागस आणि निरागसता आणि नॅचरल अभिनय खूप मनाला भावला आणि खूप सगळी एंटायर टीम खूप छान आहे.
आज यशवंतराव चव्हाण स्मृती सदनमध्ये जी एकांकिका सादर करण्यात आली, अतिशय उत्कृष्ट अभिनय. खेड्यापाड्यात राहणारे लहान लहान मुलंसुद्धा किती म्हणजे उच्च दर्जाचा असा अभिनय करू शकतात. अनेक प्रेक्षकांच्या प्रतिक्रियाही पाहिल्या आणि या सर्वांचा मेळा घेऊन जे त्यांचे डायरेक्टर आहेत नितीन पवार, हे सुद्धा अतिशय संवेदनशीलपणे हा विषय पुढे घेऊन मांडतायत. कारण आत्ताच्या मुलं खूप ॲडव्हान्स झालेत आणि ॲडव्हान्स होऊन आता रीलच्या माध्यमातून थोडंच ज्याला भौतिक सुख म्हणतो किंवा कमी वयातसुद्धा त्यांना अलीकडं प्रेम समजायला लागलेलं आहे. त्यामुळं हल्ली पालकांच्या पुढेही प्रश्न आहे की पालकांनी कसं वागायला हवं त्या मुलांशी. परंतु हा विषय अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडून म्हणजे पालकांची भूमिका, मित्रांची भूमिका असेल, प्रेमिकांची भूमिका असेल, म्हणजे आणि ह्यांचा जे कोवळ्या मनामध्ये जे असणाऱ्या भावभावना आहेत, या भावना अतिशय उत्कृष्टपणे मांडून त्याला ज्याला मनोरंजनातून प्रबोधन म्हणतो तसं समाजाचं एक चांगल्या पद्धतीनं प्रबोधन घडवलेलं आहे. त्याबद्दल या कोरीपाटी, आज कोरीपाटी राहिलेली नाही, ती चांगली भरलेली पाटी आहे किंवा किंबहुना त्याचा मोठा फळा झाला आहे, असे एवढी मोठी टीम वाढलेली आहे. आणि असंच त्यांचा कॅनव्हास मोठा होत राहो, अभिनय फुलत राहो आणि त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीनं इथून पुढं अभिनयाच्या माध्यमातून, कलाकृतीच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन घडावं एवढी अपेक्षा करतो. त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांनी आपली मतं मांडली आणि जी एकांकिका होती त्यात सर्व कलाकारांनी खूप चांगलं कला केली आणि ती एकांकिका खूप चांगली वाटली आणि डान्स वगैरे पण छान होते. त्यामुळे हा कार्यक्रम मला खूप आवडला.
मला सर्वांचाच ॲक्ट आवडला, छान आहे. आणि आठवी-अचा ॲक्ट म्हणजे त्यांची जी वेब सीरिज आहे ती अशीच पुढे जात राहू दे.
आणि मला ह्या वेब सिरीजमधलं रेश्माचं कॅरेक्टर खूप आवडतं आणि ही वेब सीरिज जेव्हापासून चालू झाल्या तेव्हापासून लोकांच्या प्रत्येक मनामधलं त्यांचं जे लहानपणीचं जे प्रेम होतं ते जागृत होणं, म्हणजे त्या आठवणींना उजाळा मिळणं या वेबसिरीजमधून आता मिळतंय, समजतंय, कळतंय. आणि ही वेब सीरिज अशीच भरभरून ह्याचे 500 एपिसोड प्लस आणखीन देव करो ही वेब सीरिज कधीच न बंद पडो, मला तर असं वाटतंय.
आजचा कार्यक्रम खूप छान होता आणि प्लस जे ॲक्टर्स वगैरे आहेत, जे ह्याच्यात आठवी-अ मध्ये वगैरे काम करतात, त्यांनी पण खूप ह्याच्यात स्ट्रगल करतात, हे दिसतंय खूप त्यांच्या म्हणजे चेहऱ्यावरनं वगैरे, त्यांच्या ह्याच्यावरनं.
आणि केवड्याचं आणि आब्याचं पण प्रेम खूप छान दाखवले आणि छान आहे सिरियल.
आजचा कार्यक्रम खरं म्हणजे मला माहितीच नव्हता आज आहे तो. अचानक ठरलं आणि मी या कार्यक्रमाला येऊ शकले. येऊ शकल्यानंतर मला खूप आनंद झाला, म्हणजे मी हे सगळं बघणार आहे वगैरे. आणि आमची परिस्थिती नसताना पण मी सगळ्यांची तिकीटं काढून हा कार्यक्रम बघायला मिस्टरांना मनवलं आणि खूप आनंद होता, खूप खुश होते. आणि मला म्हणजे स्वप्नात पण वाटलं नव्हतं या कार्यक्रमात माझं नाव येईल लकी ड्रॉमध्ये, तेही आलं.
माझे नाव विशाल गोलक, मी राहणार शिर्डीचा. मी खास कार्यक्रमासाठी शिर्डी ते कराड आलो आहे व मी फर्स्ट टाईम एक सिरीज बघितली ती koripati प्रोडक्शनची एक मराठवाडा. त्यानंतर आता एक नवीन सिरीज चालली आठवी-अ, ती मला इतकी आवडली तर मला एक भेटण्याची इच्छा झाली. आपले डायरेक्टर आहेत आपले नितीन पवार सर, त्यांना खास भेटण्यासाठी मी इथे आलो आहे कराडमध्ये.
नमस्कार, मी प्रणव खिलारे. आज आठवी-अ या एपिसोडमधील सर्व कलाकार कराडमध्ये आले व त्यांचा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे कराडमध्ये पार पडला. आत्तापर्यंत मी एवढ्या सर्व एपिसोड बघितल्या, पण आठवी-अ सारखी कोणतीही अविस्मरणीय क्षण किंवा असे अनेक अनुभव देणारी कोणती एपिसोड आठवी सारखी नाही. तर त्यांच्या टीमना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या सरांचे खूप खूप आभार आहे की त्यांनी असे क्षण त्यात दिलेले आहेत.
नमस्कार, मी समृद्धी. मी आज इथं मल्हारपेठून आले हा कार्यक्रम बघायला. मला आठवी ही वेब सीरिज खूप आवडते. आम्ही जर गुरुवारी रात्री 9च्या दरम्यान हा त्यांचा भाग बघत असतो आणि आज ते इथं येणार हे मला गुरुवारी कळलं होतं. म्हणजे मी बाहेर फ्लेक्स बघितला होता, ते कळल्यावर मी लगेच घरी जाऊन सांगितलं मम्मीला आणि आज ते इतका उत्साह होता की आम्ही इथे येणार आहे, म्हणजे ह्या सगळ्यांना बघणार आहे. इतका आनंद होता म्हणजे सांगू शकत नाही. आणि इथं आल्यावर खूप छान वाटलं, त्यांचा डान्स, परत त्यांचा एकांकिका वगैरे, त्यांना भेटून त्यांच्याबरोबर फोटो वगैरे काढून खूप छान वाटलं. आणि जाता जाता एवढंच बोलेन की आम्हा कराडकरांकडून किंवा आमच्या सातारमध्ये इथं येऊन तुम्हाला जो त्रास झाला असेल तर सॉरी आणि खरंच सॉरी. Thank you.